गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण आलतो ऊस तोडायला. बघा सकाळी सकाळी झालेलं आहे आपलं ऊस तोडून. हे दोन तीन मुळे लागतात तेवढ्या न्यावं लागतात. हे फवारायचं आहे आज, एवढं तणनाशक फवारून टाकू त्याच्यावर. शेवटची मुळे राहिलेली ती घेऊन जाऊ आता. मोळ्या आणून टाकल्या आता तीन, करायची कुट्टी करायची, अजून गवत आणून टाकायचं आहे. बघ काम चेंज झालं आता आपल्या मित्रांनो. हे काही बारकाल गवत न्यायचं आहे, मोठाल गवताला आता कुट्टीला लाईट नाही आली, लाईट खराब आता झालं सत्यानाश सगळा. डायरेक्ट लाईटच उद्या येईन सकाळी नऊ दहा वाजता येते डायरेक्ट वर. बघा ही आपली मका आहे, ही ही इकडं हे इकडं गवत आहे, ही बारीक बारीक आहे आणि इकडं मोठं आहे. पण मोठाला नेऊन काय उपयोग नाही आता, आपले काय काय मोठाल गवत खात नाहीत आता. बारकाल गवत न्यायचं आणि तसंच टाकून द्यायचं अख्खच. भारा घेतलेला आहे. बघा गवत आणून टाकलंय इकडं गाया. चला घेऊ खोराक चारून आता. हे बघा खोराक ठेवलंय आता, खाते ते. तुला पाहिजे तुला पाहिजे. बघा आता खोराक फिराक चारून आत बांधले तर खायला टाकून. घरातले सगळ्यात सुखी प्राणी कसे झोपलेत. चला मित्रांनो फवारून घेऊ आपण ते ऊस सकाळी म्हणलं तेव्हा. ही टू फोर डायमिथाईल पंच्याहत्तर एम एल.
मित्रांनो, दिवसाचा शेवट झालेला आहे. हो काय एक गठुडं आहे, ते घेऊन जायचं आहे घासाचं गुरांना टाकायला. चालाय, बाय. भेटू इथून पुढं असंच एक नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय.